नमस्कार. राज्यात विविध भागांमध्ये उघडीप दिल्याने उन्हाचा चटका वाढला आहे. सप्टेंबर महिन्यात राज्यात ऑक्टोबर हीटचा तडाखा बसू लागला आहे. यातच पोषक हवामान झाल्याने वादळी वाऱ्यासह पावसालाही सुरुवात झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील तीन आठवडे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज असून त्यानंतरही दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे. तर पुढील दोन आठवड्यात सोलापूर, सांगली, धाराशिव या जिल्ह्यांत सरासरीपेक्षा अधिक तर नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, बीड, लातूर या जिल्ह्यांत काही ठिकाणी सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीत सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता असून दक्षिण कोकण आणि घाटमाथ्याच्या परिसरात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यानंतरही आठवडाभर तीन ते दहा ऑक्टोबर दरम्यान सर्वदूर पावसाचे संकेत हवामान विभागाने वर्तवले आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.